नंदुरबार जिल्ह्यात कधी नव्हे ते यावर्षी हिंस्त्र प्राणी बिबट्यांचा उपद्रव एवढा वाढलाय की आतापर्यंत 7 ते 8 निष्पाप बालकांचा मृत्यू झालेला असून गाई, वासरू, बकऱ्या, कोंबड्यांचे लाखोंचे नुकसान झाले आहे. 10 सप्टेंबर 2024 रोजी राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद या राष्ट्रव्यापी सामाजिक संघटनेच्या वतीने रॅली मोर्चा काढून उपवन संरक्षक मेवासी वन विभाग तळोदा अधिकारी यांच्याशी प्रत्यक्ष भेटून चर्चा करून हिंस्त्र बिबट्यांच्या लवकरात लवकर बंदोबस्त करण्याची मागणी केली आहे.
मी रोहिदास वळवी, राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष. तर या जिल्ह्यामध्ये बिबट्यांच्या पासून जवळजवळ आतापर्यंत 7 ते 8 बालकांचा बळी गेलेला आहे. त्या संदर्भात आम्ही 10 सप्टेंबरला तळोदा येथे तमाम आम्ही सर्व सामाजिक संघटनांनी रॅली आणि मोर्चा काढून तिथे निवेदन दिलं होतं. तिथले जे उपवन संरक्षक साहेब आहे, पाटील साहेब आहे, त्यांच्याशी आमची सर्व संघटनेच्या प्रतिनिधींच्या सोबत चर्चा झाली आणि त्यांनी हे पण सांगितलं होतं की या जिल्ह्यामध्ये पिंजरे कमी आहे, पिंजरे मागवून आम्ही काही जे मेन पॉवर कमी आहे ते देखील आम्ही पूर्तता करू आणि ज्या ज्या ठिकाणी बिबट्यांचा उपद्रव आहे त्या ठिकाणी त्यांना आम्ही ताब्यात घेऊ आणि ताब्यात घेतल्यानंतर त्यांचा आम्ही बंदोबस्त करू. परंतु त्यांनी आम्हाला फक्त फक्त आणि फक्त कागदावर खोटं आश्वासन दिलं. आता 2 डिसेंबरला जललपूर या गावी 11 वर्षाच्या बालकाच्या त्या ठिकाणी देखील बळी गेलेला आहे. अशा पद्धतीने या जिल्ह्यामध्ये जवळजवळ ग्रामीण भागामध्ये आमच्या विशेष करून आदिवासी समाजाच्या बालकांच्याच बळी जात आहेत. म्हणून या जिल्ह्यातील जे अधिकारी बसलेले आहेत ते काय आदिवासींच्या विरोधात आहे का, विरोधक आहे का, असं आम्हाला म्हणण्याची एक नाईलाजाने आम्हाला पाळी आलेली आहे. म्हणून आम्ही काल तमाम सामाजिक संघटनेच्या माध्यमातून उपवन संरक्षक मेवासी विभाग धूळ तळोदा यांना आम्ही काल निवेदन दिलेलं आहे. त्या बिबट्यांच्या जर त्यांनी 10 दिवसाच्या बंदोबस्त केला नाही आणि त्या बिबट्यांपासून ज्या नाहक बळी गेलेले आहे बालक, त्यांच्या पालकांना, बऱ्याच पालकांना त्यांनी मदत दिलेली नाही आहे. फक्त त्यांनी पेपरवर देतात की आम्ही एवढी मदत केली, तेवढी मदत केली, परंतु ते काहीच करत नाही आहेत. म्हणून त्यांच्या विरोधात देखील कारवाई झाली पाहिजे आणि जे नाहक बळी गेलेले बालक आहेत त्यांच्या पालकांना मदत मिळाली पाहिजे. यासाठी आम्ही तळोदाला देखील निवेदन दिलं आहे आणि आता मॅडमांकडे देखील आम्ही सर्व सामाजिक संघटनांच्या माध्यमातून आम्ही निवेदन दिलेलं आहे. तरी या वाढलेल्या बिबट्यांचा जो हिंस्र प्राण्यांचा जो शिरकाव आहे तो बंदोबस्त झाला पाहिजे अशी आमची मागणी आहे. धन्यवाद.